श्री शिवाय नमस्तुभ्यम. फ्रेंड्स, बघा मी काय करत आहे तर झेंड्याची तयारी सुरू आहे, कारण की उद्याला आहे बावीस जानेवारी, म्हणून मग सगळ्यात आधी आज झेंडा लावायचा आहे. तर दोघंही जण वरती आले, स्वराज आणि हर्ष. तर त्यांनी आधीचा झेंडा जो होता ना तो काढून टाकला आणि त्यामध्येच हा झेंडा लावलेला आहे. तर खूप छान रामचित्र पण आहे त्यावर, मला तर खूपच आवडला. आणि आज आहे एकादशी, तर सगळ्यात आधी पूजेमध्ये विठ्ठल रुक्माईची जी मूर्ती आहे माझ्याकडे, तर ती दही दुधाने अभिषेक करून मी पूजा करत असते. तर बघू शकता किती सुंदर ही काळ्या दगडामध्ये मूर्ती आहे माझ्याकडे. तर शेगाववरून आणलेली ही मूर्ती आहे. सगळ्यात आधी मी अभिषेक म्हणजे पूजा करून घेतली, नंतर अभिषेक केलेला आहे. बघू शकता आता करते आरती. गजानन गणपती महाराज की जय. सुख करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाचे नुरवे पूर्वी प्रेम कृपा दळाची सर्वांगी सुंदर. कर्पूरवळी सन्मास माझे निर्मरा होदे देवा निर्मरा होदे. कर्पूरवळी संभा भक्त्या सुगंध वाहुदे. कर्पुराची लावून ज्योती वाहीन तो मूर्ती देवा वाहीन तो मूर्ती. धूप दीप झाला आता कापूर आरती. ज्ञान कळेना ज्ञान कळेना कळेना काही देवा कळेना काही. शुद्ध रूपी गुंफणीवाला वाहते पाही. आणि आत्ता बघा स्वयंपाकामध्ये मी बटाटे आणि वांग्याची भाजी बनवली. इकडे कुकर लावून घेतलेला आहे, कुकर झालेला आहे, भाजी पण झालेली आहे आणि पोळ्या करते. सगळ्यात आधी सकाळचा स्वयंपाक माझा, कारण की खूप गडबड असते. मुलं शाळेत जातात, नंतर मुलांचा टिफिन तर सकाळीच होतो. हा आहे यांचा टिफिन, म्हणजे टिफिन म्हणजे जेवणच करून जातात सकाळी. तर दहा वाजेपर्यंत स्वयंपाक व्हायला पाहिजे, म्हणून सगळे कामं आवरून मी सगळ्यात आधी स्वयंपाक करते. धुणं वगैरे राहिलं, भांडे वगैरे राहिले तर ते मी नंतर करते. पहिले स्वयंपाक करून घेते, कारण की दुकानात जायची वेळ होऊन जात असते यांची. म्हणून मग बघा स्वयंपाकाची तयारी आणि स्वयंपाक झाला, ते सगळं आवरून घेतलं आणि मी बनवत आहे. आज एकादशी आहे, उपवास आहे, म्हणून भगरीचा भात करत आहे. बघू शकता ही आहे भगर. दोन चम्मच भगर घेतलेली आहे, त्यामध्ये बटाटे आणि हिरवी मिरची, लाल मिरची घालून मी ही भगर बनवून घेते. तर भगरीमध्ये शेंगदाण्याचं कूट मी वापरते, कारण की काही लोकं नाही वापरत त्यामध्ये, पण मी वापरते. तर बघू शकता भात मी यामध्ये घालून घेतलेला आहे भगरीचा. आणि हे शिजल्यानंतर मग यामध्ये दोन चम्मच मी शेंगदाण्याचं कूट पण घालणार आहे. तर हे आहे शेंगदाण्याचं कूट.
माझी तयारी करून झाली तर मी चालली आत्ता पारायणासाठी, गुरुचरित्राचं सारामृत वाचायसाठी. आणि आत्ता वाजलेले आहे तीन, तर चार वाजेपर्यंत होऊन जाईल एक तासात. तर चला सगळ्यात आधी जाऊन येते तिकडे.
नाही चारी समरे पण तू न बोलवे काही, साई व्याध करता पडलो प्रवाही. ते तू भक्ता लागे ते तू दासा लागे, पावस लावला आहे. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे कारक संजीवनी. जय देवी जय. प्रसन्न वदने प्रसन्न होशी दासा, क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी सोडी भवपाशा. अंबे तुझ वाचुनी कोण पुरविला शान, तल्लीन झाला पदपंक कलेशा. जय देवी जय देवी जय.
तर फ्रेंड्स, मी आत्ताच आली पारायण वाचून आणि घरगुती कार्यक्रम आहे तर तेच पारायण वाचून आली. खूप छान पारायण झालं, सोळा बायका होत्या. आणि आत्ता मी करते घरची झाडझूड भांडे, कारण की पुन्हा दोन मंदिरात जायचं आहे. एका मंदिरात भजन आहे तर तिकडे आरती करायला जायचं आहे आणि एका मंदिरात हळदी कुंकू आहे तर तिकडे पण जायचं आहे. चला तर सगळ्यात आधी भांडे घासून घेते.
आमच्या अचलपूरमध्ये आहे ना हळदी कुंकू हे खूप दिवस चालतं आणि आम्हाला इंटरेस्ट पण आहे, म्हणजे सगळ्यांच्या घरीही हळदी कुंकवाला जायचं, कारण की आमचं असतं ग्रुपमध्ये. तर आम्ही आमच्या घरचं हळदी कुंकू झाल्यानंतर सगळीकडे जातो. जेवढ्या बायका आमच्या घरी आल्या ना तर त्यांचं सगळ्यांचं पण ग्रुपमध्येच हळदी कुंकू असतं, ते पण घ्यायला आम्ही जातो. आज पण एका मंदिरामध्ये ग्रुप मिळूनच हळदी कुंकू आहे तर ते घ्यायला आम्ही आत्ता जाणार आहोत. एका मंदिरामध्ये आत्ता भजन आहे तिकडे जातो, नंतर मग दुसऱ्या मंदिरामध्ये हळदी कुंकू आहे तर तिकडे पण जातो. त्यासाठीच मी घरचे सगळे कामं आवरून घेते आता.
लावायची या गणपतीची म्हणा ना साईबाबाची म्हणा.
हर्षू, आज पण दोन ठिकाणी हळदी कुंकू होतं, तर ते घेऊन आलो आम्ही. आणि नंतर मंदिरात गेलो होतो, कारण की तिकडे पण भजन होतं. आणि दुपारी तर आम्ही मंदिरात मंदिरात नाही घरी गेलो होतो, तर तिकडे होतं स्वामी चरित्राचं सारामृत वाचायला तिकडे गेलो होतो, कारण की एका घरी नवचंडीचा होम झालेला आहे, तर सगळी पूजा मांडलेली आहे. तर तिथे सगळे सप्तशती आणि दुर्गा सप्तशती झालेली आहे. नंतर मग हे सारामृत काल झालं आणि उद्याला पण आहे. आणि उद्याला आहे बावीस जानेवारी. तर सकाळपासून संध्याकाळपर्यंतची तयारी आणि सगळं काही मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आत्ता आहे ना लायटिंग टाकून झालेली आहे घरावरती, मी वरती पण टाकली लायटिंग टाकली, हारं लावलेले आहे, खूप छान डेकोरेशन करून झालेलं आहे. तर ते पण तुम्ही सकाळी नक्की बघा. आणि चला तर आजचा ब्लॉग इथे संपवते. उद्या काय गोडधोड बनणार, काय गोडधोड करणार आहे, नंतर मग उद्याला काय काय प्रोग्राम आहेत, तर ते सगळे तुम्ही उद्याला बघा. आणि चला तर आजचा ब्लॉग पण इथे संपवते. I hope तुम्हाला हा पण छोटासा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटू नंतरच्या न्यू ब्लॉगमध्ये. Bye bye.